Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते मस्त अशी भरून भेंडी. तर इथं मी साहित्य घेतलंय बघा. ही शंभर ग्राम मी फक्त इथं भेंडी घेतलेली, मस्त ताजी भेंडी आहे, एकदम फ्रेश भेंडी आपण आणलेली. हो, सहज याचा दांडा तुटला जातोय म्हणजे ही ताजी आहे आणि कोवळी पण आहे. हे बघा, अशा पद्धतीने जेव्हा आपला हा शेंडा आहे या भेंडीचा तो तुटला जातो हाताने सहजरित्या अंगठ्याच्या आणि बोटाच्या मध्ये, म्हणजे भेंडी आपली छान कोवळी आहे. थोड्या जरा मध्यम साईजची आपण इथं भेंडी घेतलेली आहे, कारण आपल्याला इथं भरून भेंडी करायची, तर त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा. एक छोटी वाटी भरून आपण म्हणजे एकदम असे चार चमचे नाश्त्याचे इथं आपण पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. शेंगदाण्याचा कूट घेतला एक अर्धा कप आपण. हिरवं वाटण घेतलं इथं, आलं लसूण खोबरं कोथिंबीर असं हे वाटणाची आपण इथं गोळी घेतलेली आहे. आपल्याला लागणार इथं लाल मिरची पावडर घेतली आपण एक चमचा, गरम मसाला घेतला एक अर्धा चमचा, पाव चमचा इथं हळद घेतली आहे. आपल्याला लागणार हिंग पाव चमचा, धना पावडर घेतली आपण अर्धा चमचा, पाव चमचा इथं आपण जिरे पावडर घेतली. आपल्याला तेल लागणार आहे तळण्यासाठी, चवीनुसार मीठ घेतलंय आणि कोथिंबीर. आता इथं आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर भेंडी कशी चिरायची हे तुम्हाला मी दाखवते. त्याचं देठ काढून घ्यायचं, त्याचा शेंडा हा असा काढून घ्यायचा आणि बरोबर इथं मध्ये भेंडीला आपण चीर पाडून अशा प्रकारे भेंडी एकदम कोवळी आहे आपली, अशी एकदम मध्ये चीर पाडून आपल्याला मसाला भरता येईल अशा पद्धतीने इथं आपण ही भेंडी चिरून घेतलेली. तर अशा प्रकारे सगळ्याच भेंड्या मी इथं चिरून ठेवलेल्या आहेत. हे बघा, अशा आपल्याला भेंडी इथं चिरून घ्यायची. अजून एक तुम्हाला चिरून दाखवते मी. अशा प्रकारे आपण ही चिरून घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण कढई तापायला ठेवलेलीच आहे. कढईमध्ये टाकूया थोडंसं तेल. तेल टाकल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला हे बेसन आहे हे तेलामध्ये छान भाजून घ्यायचे. तर बेसन इथं आपल्याला छान असं एकदम लालसर असं तेलावर भाजून घ्यायचे. इथं बेसन आपलं छान असं लालसर आपण तेलावर भाजून घेतले. बघू शकता पूर्ण कलर बदलला आहे, वास पण येतोय छान.
एक दोन ते तीन मिनिटं इथं आपण बेसन भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद करून टाकू आपण आता. तर सगळ्यात आधी आपण इथं हा शेंगदाण्याचा कूट आहे यामध्ये इथे ठेवूया. त्यानंतर आपण इथे टाकूया आपली हिरव्या वाटणाची गोळी, ती असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. मस्त कलर आलाय बघा त्याला. त्याच्यामुळे आपण जी भेंडी भरून करणार आहे तिला छान अशी टेस्ट येते एक, त्यामुळे बेसन मस्त असं खरपूस भाजून घ्यायचंय. आता ह्यात टाकूया आपण हे मसाले. इथे टाकते मी हिंग पावडर घेतलेली आपण ती, हळद टाकूया आपण इथं. त्यानंतर टाकू इथं लाल तिखट. लाल तिखट म्हणजे हा मसाला आहे घरचा माझा. जिरे पावडर टाकली आपण इथं. इथं थोडं धना पावडर टाकली अर्धा चमचा आणि गरम मसाला. त्यानंतर टाकू याच्यामध्ये आपण कोथिंबीर. अगदी सोपी आणि छान रेसिपी ही, अगदी झटपट तुम्ही डब्याला करू शकता. मुलांच्या डब्याला केली तर मुलं खूप आवडीने खातील. आणि मीठ चवीनुसार. छान आता सगळे मसाले इथं आपण मिक्स करून घेतोय. अशा पद्धतीचा आपल्याला हा छान असा मसाला करून घ्यायचा आहे. आपल्या बेसनमध्ये तेल आहे त्यामुळे आपला मसाला छान असा ओलसर होतोय. कोथिंबीर पण टाकली आपण त्याच्यामध्ये, त्यामुळे छान असा कालवून कालवून हा मसाला घ्यायचा आहे आपल्याला इथं. अशा पद्धतीने आपला हा मसाला भेंडीचा तयार झालेला आहे. मध्ये तिला अशी पकडायची थोडी अशी व्यवस्थित ह्याच्यात दाबून दाबून आपण हा मसाला भरूया. अशा पद्धतीने आपण ही भेंडी भरून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली झटपट भेंडी भरून झालेली, छान अशी दिसायला पण सुंदर वाटते आणि याची भाजी पण खूप छान होणार आहे आता. तर इथं आपण तवा तापायला ठेवलाय, तव्यावर टाकू आपण तेल. गॅस बारीक ठेवलेला आहे आणि छान अशी आता आपली ही भेंडी तव्यावर ठेवून देऊया. मस्त अशी भेंडी आपली कुरकुरीत छान झाली पाहिजे. अशा पद्धतीने तव्यावर लावून घेऊया. आता याच्यावर सोडूया आपण तेल थोडं थोडं. फक्त याच्यावर एखाद मिनिट आपण इथं एक ते दोन मिनिटं फक्त याच्यावर झाकण टाकूया. आता इथं दोन मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया आपण. छान अशी आता भेंडीला आपल्या वाफ आलेली. आता थोडी आपण इथं पलटी करून घेऊया सगळी भेंडी.
अशा पद्धतीने हिला आपण मसाल्याची बाजू आपण खालच्या साईडने केलेली आहे. थोडा गॅस आता जरा मोठा करते मी आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण दोन ते तीन मिनिटं झाकण ते तीन मिनिटं झालेत, पुन्हा एकदा आपण हे झाकण काढूया, ह्याला पलटी करून घेऊया. त्यातला मसाला आपला खूप छान बसलेला आहे भेंडीमध्ये, अजिबात बाहेर पडलेला नाहीये. आता पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. मी टाकत टाकत तेल टाकलेलं आहे, कारण की ज्याप्रमाणे आपण मासे फ्राय करतो त्या पद्धतीने आपण इथं ही भेंडी फ्राय केलेली इथं. हा जो थोडा उरलेला आपला मसाला आहे तो वरून टाकूया आणि पुन्हा याला आपण एक दोन मिनिटं झाकण टाकूया. पुन्हा याची एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. भेंडी तव्यावर असल्यामुळे आपण पटपट बघतोय, कारण की करपायला नको आहे म्हणून. आणि आता हिला मिक्स करून आपण छान अशी एक मिक्स करून उलटी पालटी करूया. आणि थोडा गॅस आता इथं मी मोठा करते, व्यवस्थित आपली भेंडी येते शिजली जाईल. अजून ह्याला आपण दोन ते तीन मिनिटं छान अशी परतून घेऊया. मस्त आपली भेंडी इथं छान अशी तयार झालेली बघू शकता तुम्ही. आता इथं आपण गॅस बंद करून टाकलोय. आता आपली भेंडी छान अशी तयार झालेली आहे, मस्त शिजलेली पण आहे, बघू शकता तुम्ही, मस्त शिजली आहे भेंडी आपली. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी झटपट अगदी मस्त अगदी दहा मिनिटात आपली ही छान अशी तव्यावर एकदम मस्त अशी भेंडी फ्राय आपण केलेली आहे, खूप मस्त झालेली आहे. दिसता क्षणी खाऊ वाटणारी अशी ही आपली भाजी तयार झालेली. तर आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.